विषय होता. त्याचबरोबर ज्या ज्या अजय म्हाडाच्या इमारती होत्या त्यांच्यासाठी देखील आपण नियम बदलला. दुसरी गोष्ट, पुनर्विकास जे थांबलेल्या आहेत काही इमारती, ज्या सोसायटी बनवून ज्या इमारती केल्या सोसायटी करून, परंतु जो प्रीमियमचा जो त्यांना भुर्दंड पडतो, प्रीमियम त्यांना परवडत नाही, त्यामुळे तो पुनर्विकास होत नाही आणि मग त्या इमारती देखील धोकादायक होतात आणि म्हणून त्यावर देखील आपण निर्णय घेतोय ते प्रीमियमचं जे रक्कम आहे ती कमी करण्याचा. त्यामुळे नक्की याच्यामध्ये देखील त्या पुनर्विकासामध्ये आलेला जो काय अडथळा आहे तो दूर होईल आणि पुनर्विकास योजना जी आहे ती मोठ्या प्रमाणावर गती त्याला मिळेल. या आरोग्य विभागाचे देखील काही प्रश्न या ठिकाणी जास्ती नाहीत, ते थोडेच आहेत. त्यामध्ये कोविड तर आता कमी कमी होतोय, मंकी पॉक्स आपल्याकडे नाही आहे दादा, झिका व्हायरसचे 1-2 पेशंट आहेत, ह्याचे जे आहेत आपले स्वाईन फ्लूचे जास्ती आहे. मी आता बैठकीत त्यांना सांगितलेलं आहे मोठा ड्राईव्ह घ्या, त्यामध्ये 72 स्वाईन फ्लू पेशंटचा मृत्यू झालेला आहे. तर यामध्ये देखील मी सूचना दिलेल्या आहेत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ते सगळे जे काही साथीचे आजार आहेत, लॅप्टो आहे, मलेरिया आहे, हत्तीरोग, मंकी पॉक्स, झिका व्हायरस यावर तातडीने उपाययोजना करण्याच्या देखील मी सूचना दिलेल्या आहेत. आणि आपले आरोग्यमंत्री इकडे वरती गेले वाटतं, त्यांनी देखील बैठक घेतलेली आरोग्यमंत्री महोदयांनी, आणि त्यामध्ये युद्ध पातळीवर आपल्याला यावर जे काही उपाय करायचे तशा प्रकारच्या सूचना या ठिकाणी मी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर आरेचा देखील मेट्रोचा विषय या ठिकाणी मांडला होता. यामध्ये देखील थोडं पार्श्वभूमी मी सांगतो. अध्यक्ष महोदय, मुंबई मेट्रो 3चा कार डेपो आरे येथे करण्याचा निर्णय 3 मार्च 2014, बाबा आहे तिकडे, 2014 रोजी तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या अध्यक्षतेखाली कॅबिनेटने घेतला होता. त्यावेळी विविध पर्यायांचा अभ्यास केल्यानंतर हा सुयोग्य पर्याय म्हणून निवडण्यात आला. 30 हेक्टर जागा डेपोसाठी आणि 3 हेक्टर जागा कमर्शियल डेव्हलपमेंटसाठी व त्याद्वारे प्रकल्पाकरता 1000 कोटी रुपये उपलब्ध करून घेण्यासाठी ती त्यावेळचा निर्णय झाला होता. सन 2015 मध्ये या संदर्भात आंदोलन सुरू झाल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या जागेवर तात्पुरती स्थगिती दिली होती व मदान समिती नेमून यावर पर्याय काय हे शोधण्याचं सुचवलं. मदान समितीने त्यावेळी कांजूर मार्ग येथे डेपो करण्यात यावा, तथापि त्या जागेवर माननीय उच्च न्यायालयाची स्थगिती असल्याने ती उठवून घेण्यासाठी 3 महिन्यांचा कालावधी दिला होता. त्या कालावधीत स्थगिती उठली नाही तर मात्र आरे येथे 25 हेक्टर जमिनीत कार डेपो करण्याचा व 5 हेक्टरचा हरित पट्टा टिकवून ठेवण्याचा दुसरा पर्याय दिला होता.
शासनाने प्रयत्न केले, परंतु कांजूरमार्ग जमिनीवरील काही स्थगिती उठली नाही आणि म्हणून डिसेंबर 2016 मध्ये शासनाने आरे येथील स्थगिती उठवली व मदान समितीने सुचवलेला सुधारित पर्याय स्वीकारण्यास अनुमती दिली. त्यानंतर नोव्हेंबर 2017 मध्ये आरे येथील जागेची कार डेपो आणि त्याच्याशी निगडीत उपभोगांसाठी म्हणून डीपी रिझर्वेशन कायम करण्यात आले. 3 हेक्टरची जागा जी वाणिज्य विकासासाठी 2014 मध्ये दिली होती ती वगळण्यात आली. दादा, आरे येथील कार डेपोची जागा ही जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडला लागून असून त्याच्या तिन्ही बाजूनी वाहतुकीचे वर्दळीचे रस्ते आहेत. म्हणजे हा आरे डेपो जो आहे कोर एरियामध्ये नाही आहे, कोर फॉरेस्टमध्ये नाही आहे, तिन्ही बाजूला रस्ते आहेत. आणि आरेमध्ये एकूण 1285 हेक्टर जमीन आहे. ही जी दुग्ध व्यवसाय विभागाची आहे त्यामधील एका टोकाला रस्त्याच्या बाजूला असलेली 25 हेक्टर जागा डेपोसाठी देण्यात आली, ती आरेच्या कोर क्षेत्रामध्ये नाही. आता मी सांगतो इथे हा प्रकल्प जो आहे तर यामध्ये जवळपास 25 हेक्टर जमीन शासनाने स्थगिती उठवली ती वनशक्ती व आरे वाचवा संघटनेद्वारे हरित लवा तसे अन्य मान्य उच्च न्यायालयात कार डेपो आरे येथे करण्यात येऊ नये यासाठी वेळोवेळी दावे दाखल केले, परंतु ते सर्व दावे दादा गुणवत्तेच्या आधारावर हायकोर्टाने फेटाळले. त्यानंतर मुंबई मेट्रो कॉर्पोरेशनने 2017 मधील आरे कार डेपो जागेवर आवश्यक झाडे तोडण्यासाठी वृक्ष प्राधिकरणाची परवानगी मागितली. 13 सप्टेंबर 2019 रोजी वृक्ष प्राधिकरणाने त्याला परवानगी दिली 2185 झाडं तोडण्याची महापालिकेने, आणि हा तेच महापालिकेच्या, आणि 461 झाडांचे पुनर्रोपण करण्याची परवानगी दिली. त्यावर वनशक्ती संस्थेने उच्च न्यायालयात दाद मागितली, परंतु त्यांचा दावा 4 ऑक्टोबर 2019 रोजी फेटाळला. त्यानंतर मुंबई मेट्रो कॉर्पोरेशनने 4 ऑक्टोबर ते 6 ऑक्टोबर 2019 या काळात परवानगी दिलेल्या 2141 झाडांची तोडणी केली व 44 झाडं वाचवण्यात आली. आता ते त्यावेळेस असं झालं, एकदा झाडं तोडायचा आदेश परवानगी दिल्यानंतर ती रात्री तोडली का दुपारी तोडली का सकाळ, आता रात्री तोडली नसती तर दुसऱ्या दिवशी तोडली असती. त्यामुळे हे काय नकाशा आहे का, त्यांना माहित आहे सगळं, नकाशा सगळे. हा हे बघा, हे चारी बाजूनी सगळे रस्ते आहेत, हे इथे दिसते आणि जवळपास काम पण एवढं झालेलं आहे. हे फोटो नको, त्यांना माहित आहे.
आणि तर त्यानंतर संघटना व विद्यार्थी ऋषभ रंजन यांनी विरुद्ध सर्वोच्च न्यायालयामध्ये कार डेपोचं काम स्थगित करण्याची मागणी केली. तथापि माननीय सर्वोच्च न्यायालयाने सर्व झाडे तोडून झाली असल्याने त्याबाबत परिस्थिती जैसे ते ठेवण्यास सांगितले व आणि कार डेपोच्या कामास स्थगिती देण्यास नकार दिला सुप्रीम कोर्टाने. त्यामुळे कार डेपो उभारण्याचे त्वरित हाती घेण्यात आलं काम. दिनांक 29 नोव्हेंबर 2019 या कामाला स्थगिती मिळेपर्यंत कार डेपोचे 29% काम पूर्ण झाले करण्यात आलं होतं. त्यानंतर डिसेंबर 2019 मध्ये डेपोसाठी पर्यायी जागा शोधण्यासाठी सौनिक समिती नेमण्यात आली. या समितीने देखील अन्य सुयोग्य पर्यायी जागा नसल्याने आरे येथेच डेपो कायम ठेवण्याची शिफारस केली. ही शिफारस असतानाही तत्कालीन मुख्यमंत्री यांनी 28 ऑगस्ट 2020 मध्ये घेतलेल्या बैठकीत पहाडी गोरेगाव येथे जमिनीचा पर्याय योग्य आहे का याचा अभ्यास करण्याचे निर्देश दिले. तथापि त्यानंतर 10 ऑक्टोबर 2020 रोजी कांजूरमार्ग येथे एकत्रित कार डेपो करण्याच्या पर्यायाचा विचार करण्याच्या सूचना त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री महोदयांनी एका बैठकीमध्ये दिल्या. विविध पक्षकारांद्वारे कांजूर मार्गाच्या जागेवर माननीय उच्च न्यायालयात दावा दाखल करण्यात आल्याने माननीय उच्च न्यायालयाने हायकोर्टाने कांजूर येथे कोणतेही काम करण्यासाठी मनाई केली, स्थगिती दिली. शासनाने दिनांक 6 जानेवारी 2021 रोजी माननीय मुख्य सचिव संजय कुमार यांच्या अध्यक्षतेखाली 9 सदस्यीय समिती नव्याने नेमली. त्यांनी कांजूरमार्ग येथे कार डेपो हलवण्याची आणि त्यासाठी आरे येथील 16 स्टॅबलिंग लाईन्स व लाईन 6 ला जोडणारा रॅम्प बांधण्याची शिफारस केली. कांजूरमार्ग येथील जागेवर कोणतेही काम करण्यास माननीय हायकोर्टाने स्थगिती असतानाही राज्य शासनाने संजय कुमार समितीचा अहवाल दिनांक 23 मार्च 2021 रोजी स्वीकारला. तथापि स्थगिती आदेश असल्याने जागा उपलब्ध होऊ शकली नाही व त्यामुळे संजय कुमार समितीच्या अहवालाच्या शिफारशीची अंमलबजावणी होऊ शकली नाही. त्यामुळे दिनांक 17 मार्च 2022 रोजी केंद्र शासनाने राज्य शासनाला पत्र लिहून तांत्रिक अडचणी आणि संचालन देखभाल प्रक्रियेमध्ये आव्हाने विचारात घेऊन कांजूरमार्ग येथे मेट्रो 3चा डेपो हलविण्याचा निर्णय अव्यवहार्य आहे, त्यामुळे त्याचा पुनर्विचार करावा असे कळविले. त्यानंतर आरे आणि कांजूरमार्ग या दोन्ही जागांचे फायदे आणि तोटे विचारात घेण्यात आले. कांजूरमार्ग येथे जागा उपलब्ध नाही. कांजूरमार्ग येथे डेपो नेण्याचा निर्णय तांत्रिकदृष्ट्या अव्यवहार्य आहे. कांजूरमार्ग येथे डेपो हलविला तर लाईन 3 आणि लाईन 6 ला जोडण्यासाठी आरेमधील नव्याने 295 आणखी झाडं तोडावी लागणार आहेत. त्यामुळे मेट्रो 3 मुळे ध्वनी प्रदूषणात घट होऊन 2.61 lakh metric ton carbon dioxide कमी होणार असल्यामुळे दादा 2.61 lakh metric ton carbon dioxide कमी होणार.
आणि ज्यावेळेस हा पर्याय MMRDA त्यावेळेस सुचवला, त्यावेळेस ते अधिकारी कोण होते आता ते जाऊ द्या, परंतु तेव्हा देखील सिव्हिल कोर्टामध्ये तो दावा प्रलंबित होता, दावा प्रलंबित होता.
आणि